पिंपळनेर नगरपरिषद उपाध्यक्षपदी भाजपचे योगेश नेरकर विजयी, चुरशीच्या लढतीत नगराध्यक्षांचे मत ठरले निर्णायक. पिंपळनेर नगर परिषदेच्या उपाध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदासाठी झालेली निवडणूक अत्यंत चुरशीची ठरली. या अटीतटीच्या लढतीत भारतीय जनता पार्टीचे योगेश सोमनाथ नेरकर यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे, तर स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपकडून डॉक्टर दयानंद भालचंद्र कोतकर आणि शिवसेना शिंदे गटकडून संभाजी शिवाजी अहिराव यांची वर्णी लागली आहे. सकाळी नऊ ते अकरा यावेळेत अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पडली. भाजपच्या वतीने योगेश नेरकर यांनी तर शिवसेना शिंदे गटाच्या पाठिंब्यावर अपक्ष उमेदवार विजय साहेबराव गांगुर्डे यांनी अर्ज दाखल केला होता. भाजपचे आठ नगरसेवक, एक अपक्ष प्रशांत बागुल यांचा पाठिंबा, नऊ मते. शिवसेना शिंदे गट आठ नगरसेवक, एक अपक्ष विजय गांगुर्डे स्वतः उमेदवार, नऊ मते. दोन्ही गटांकडे नऊ नऊ असे समसमान संख्याबळ झाल्याने पेच निर्माण झाला होता. अखेर नगराध्यक्षा डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी आपले निर्णायक मत भाजपचे उमेदवार योगेश नेरकर यांच्या पारड्यात टाकले. यामुळे नेरकर यांचा एका मताने विजय झाला. या निवडणूक प्रक्रियेवेळी शिवसेनेचे गटनेते ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, प्रशांत चौधरी, भिकूबाई मालुसरे, कौसर याकूब खान, विशाल सोनवणे, शोभा नेरकर, गणेश खैरनार आणि रेखा सूर्यवंशी उपस्थित होते. तर भाजपच्या वतीने विनोद कोठावदे, योगेश नेरकर, सतीश शिरसाट, माया पवार, प्रज्ञा बाविस्कर, आशा महाजन, मनीषा ढोले आणि लीलाबाई राऊत उपस्थित होते. अपक्ष नगरसेवक प्रशांत बागुल यांनी भाजपला साथ दिल्याने भाजपची बाजू भक्कम झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नगराध्यक्षा डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी काम पाहिले, तर त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक पाटील यांनी सहकार्य केले. निवडीनंतर शहरातून जल्लोषात रॅली काढण्यात आली. अनुचित प्रकार टाळण्यासाठी नगर परिषद परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पिंपळनेर नगर परिषदेची आज झालेली उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक, जी आज करोडोंच्या व्यवहाराने उपनगराध्यक्षपदी बसलेले पिंपळनेरचे नेरकर यांनी आज जे हे केलं त्यावरून त्यांचा हेतू काय आहे हे सिद्ध होत आहे. परंतु त्यांची कोणतीही चुकीची गोष्ट पिंपळनेरमध्ये होऊ देणार नाही, एवढी मी पिंपळनेरकरांना ग्वाही देतो. जय महाराष्ट्र.
आठ एक दोन हजार सव्वीस रोजी मान्य नगराध्यक्ष यांच्या पीठासन अधिकारीखाली उपनगराध्यक्ष या पदाची निवडणूक होती. या निवडणूकमध्ये आदरणीय नेते मान्य जयकुमार भाऊ, अमरीशभाई पटेल, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाने व इतर नेतेगण कुणाल बाबा इतर नेतेगणांनी माझं नाव सुचवलं आणि मला भारतीय जनता प पार्टीत उपाध्यक्ष या पदाचा पेपर भरायला लावला आणि इथं मग पेपर भरल्यावर मला निवड झाली. आमच्याकडे दहा लोक होते, विरोधी पार्टीकडे नऊ लोक होते. मग अध्यक्षखाली अध्यक्ष मॅडम यांच्या अध्यक्षखाली आमची निवड झाली. निवड झाल्यानंतर दहा मतांनी आमची निवड झाली. निवडणूक एकदम पारदर्शकतेने होती आणि खेळीमेळीच्या वातावरणात आमची निवडणूक झाली. आता निवडणूक जरी आमची याच्यात झाली तरी आम्ही एकच ठरवलं की सर्व एकत्र करायचं आणि गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही एकजुटीने सर्व काम करणार आहोत. इथं विरोध आणि आपला असा काहीच विषय राहणार नाही. गावाचा विकासासाठीच आम्ही एकजुटीने काम करणार आहोत. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Navapur Express News, Rafiq Shaikh.